काय? हॅलो, नमस्कार. आपण श्रीगोंदा तहसील कार्यालयात आहोत आणि ऑफिसचा कामकाजाचा वेळ जो आहे आता आपण शिपाई मामाच्या मोबाईलमध्ये घेतला आहे.
माझा माझ्या कशाला घ्यायचं?
अकरा वाजून सात मिनटं झालेत. मामा साहेब आहेत का हजर? हां, साहेब आलेत का? खरं बोला ना, अडचण काय आहे? हां, हे तहसीलदार साहेब गैरहजर. आता हे सगळ्या डिपार्टमेंटमध्ये कोण कोण आहे बघू आपण एकदा. आठवड्यातून सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार चारच दिवस अधिकारी हजर असतात. इतर वेळी शनिवारी सुट्टी, शुक्रवारी सगळेजण गायब. ही ही परिस्थिती. हे कोण कोण हजर आहे एकदा आज आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालयात जायचं आहे, जरा साहेबांना दाखवू आपण. पवार साहेब, कुठं गेली टीम?
ते आहे ना, रावसाहेब आलेले आहेत ना.
बाकीचे हे
ते नाही येत ना अजून.
नाही ना? साहेब नमस्कार. अकरा वाजून गेलेत आणि आत्ता कार्यालयात मॅक्झिमम लोक नाहीत, काय कारण आहे?
काही रजेवर आहेत, पण आपला स्टाफ कमी आहे.
बरं, किती स्टाफ आहे? दोनच जण आहे का?
हं?
स्टाफ किती आहे कोण सगळा? चला बरं, मला दाखवा बरं, चला बरं डिपार्टमेंट फिरू आपण. चला. स्टाफ किती कमी आहे ना? हे अख्ख्या डिपार्टमेंटमध्ये एकच जण आहे का?
नाही, आता इथे देऊळगावकर आहे, ते रजेवर येतात.
हां हां अजून?
त्यांचे त्यांच्या भावाचं गाव आहे.
हां, अजून? बरं, अजून चला बरं बाकीचे. इथं इथं एकच जण गैरहजर आहे का इथं?
कुठे? इथे एक आणि एक एक जण आहे की गायकवाड, त्यांच्या मुलीचं.
सर, त्याला कुलूपच आहे.
हां, चला ना आता काय नायब तहसीलदार आपल्या बरोबर आहे.
बघा तिथं त्याला कुलूपच आहे.
चला बरं साहेब, चला आता हे एक एक डिपार्टमेंट दाखवा मला.
काहीच नाही यांचं, काहीच खरं नाही सर.
हे कोणतं आहे कोपऱ्यातलं?
काहीच काहीच खरं नाही यांचं.
चला बरं. हे संजय गांधी योजना.
संजय संजय गांधीवाले आहेत.
हां, हे सगळे टेम्पररी कामगार आहेत.
नाही नाही, कोण? विकी बोरे, विकी बोरे टेम्पररी येतो, क्लार्क आहेत ना ते.
हां, किती वाजता आले की तुम्ही? किती वाजता आलात? सकाळी आले ना? Very good. इथं बाकीचे अजून सगळे गैरहजर येतं. चला बरं, आता बघूया एकदा डिपार्टमेंट आपण काय आहे. इथं कोण बसतं?
हे नाही तहसीलदार असते तिथं ते.
हां, मुदगल साहेब गैरहजर. ओके, इकडं कोण आहे?
तिथे नाही, ते हॉल आहे, मीटिंग हॉल आहे
बरं साहेब, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार त्याच्यातल्या सुट्ट्या, शनिवार रविवारी सगळे गायब. कसं व्हायचं असं म्हणल्यावर?
तिथं. होळकर भोसले इथे हजर आहेत ते.
एकटेच आहेत का?
हो.
बरं, नाही एकदा आता जिल्हा अधिकाऱ्यांना जाऊन दाखवतो. नाही,
झाडे भोसले हे हजर आहेत.
झाडे साहेब हजर आहेत का?
हो, एकटेच आहेत.
बाकीची टीम?
नाही, एकटेच आहेत ते.
बाकीचे एकटेच?
नाही, आमच्या आधी एकटाच असतो इथे.
इकडं तुम्ही एकटेच आहेत का इथं?
हो, आता ये.
काय नाव तुमचं? काय नाव?
सुद्रिक. सुद्रिक भोसले तेजस.
सुद्रिक. बरं, बसा. चला आता बघूया काय आहे.
साहेब, सोमवारच्या दिवशी जर अशी अवस्था म्हणल्यावर
डबल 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 चार्ज आहे एका एका जणाकडे.
अहो माणसं हजर तर पाहिजेत का नाही तर?
स्टाफ कमी आहेत ना, फक्त दोघं जण नाही येते, ते गायकवाड आणि देऊळगावकर.
अहो कामाची पेंडन्सी किती आपली, कसं उरकायचं मला सांगा बरं.
इथं कोरे साहेब,
कोरे साहेब आहेत का?
शिंदे
नाही आले? हा, कधी
आणि हे थोरात मॅडम.
कधी येते? थोरात मॅडम आलेत का?
रिन्यू करायचं.
इकडं आहे का ह्यो बारका माणूस आहे का हजर?
ठीक आहे.
तहसीलमध्ये कोण कोण हजर आहे बघू आज. चला हा या ना. इथं कोण बसतं? कुलूप
तिथं नाही,
बंद आहे त्याला, कुलूप आहे. हां, इथं मॅडम नमस्ते, आले का आज लवकर?
चव्हाण मॅडम हजर आहेत ते.
मिलिंद झाले सर, नमस्ते.
नमस्ते.
तहसीलमध्ये कोण कोण हजर आहे बघू म्हणलं, आज
हे
मी आहे
सोमवार आहे.
आपले हे आपले पाहुणे आहेत बरं का.
मी आहे कंटिन्यू.
बरं चला, आता तहसीलदारच गैरहजर आहेत. हा, मेन हिरोच नाही आज. आले का साहेब?
त्यांच्याकडे डबल
किती वाजले मामा? टाईम बघून सांगा.
त्यांचे त्यांच्याकडे डबल चार्ज आहे, संजय गांधीचा आणि डबल चार्ज आहे साहेबांकडे पण.
कोणाकडं? आपण इथं आता आलं पाहिजे ना, आता इथला चार्ज घेतलाय तालुक्याचा म्हणल्यावर.
नाही नाही, दोन्ही पण चार्ज आहेत ना, एक ॲडिशनल चार्ज आहे त्यांच्याकडे
आपण मग इथं येऊन बसायचं ना. इथं हे बघा, आता बोर्ड काय लावलाय, तहसीलदार कार्यालय श्रीगोंदा अभ्यागतांना भेटण्यासाठी वेळ सोमवार ते शुक्रवार सकाळी अकरा ते दोन. आता किती वाजलेत बघा बरं,
आहे. पण तो काय झालं, त्यांच्याकडे डबल चार्ज आहे त्यांच्याकडे.
किती वाजले बघा, घड्याळ दाखव मला. चला, हां किती वाजले? वाजून घेत ना अकरा. हे पाहिजेत का नाही हजर इथं?
एक मिनिट, त्यांना विचारतो कुठे आहे, तिकडे गेलेस मी कलेक्ट डबल चार्ज
विचार विचार लावा बरं फोन मामा, लावा फोन तहसीलदारांना. चला,
माझ्याकडे ह्यांचं नाही ना.
नंबर नाही ना साहेब, लावा विचारा त्यांना, आहेत का म्हणावं. कळणार कसं इथं कोण आहे आणि कोण नाही? हा गोरे दादा, तुम्ही हजर आहेत का? तहसीलदारांनी बोर्ड लावला इकडे ना बघायला. सोमवार ते शुक्रवार अकरा ते दोन वेळेत भेटायचं. आणि आता किती वाजलेत? किती वाजलेत आता? कुणाला भेटायचं मग? हा
हे काम हातात घेतलं ते बरं केलं, गरजेचं आहे.
हो काही लाईट चालू, फॅन चालू, सगळं चालू आपलं. हा अधिकारी नसलं बंद ठेवलं पाहिजे नाही.
मोकार चालू आहे सगळं.
मकर लाईट जाळायची देशाची.
शूटिंग उचललं तर राहू दे चालू.
कशाला बसायचं तुम्हाला? नाही नाही, बघू ना आपण टायमिंग कोण पाळतंय ना. तालुक्याचे प्रशासकीय प्रमुख जर टायमिंग नसते ना पाळणार तर बाकीच्यांनी काय? वरमाई जर शिंदळ निघली तर वरड कसं वागणार आहे?
दाखवा ना माणसं. लावला का तो तहसीलदार साहेबांना फोन?
नाही, मी नाही लावला.
लावा ना, विचारा ना कुठे आहेत म्हणा. टायमिंग विचारतो ना त्यांचं. साहेब, केलता का फोन? किती वेळ लागतात? लोक वाट बघत बसलेत. किती किती वाजतील त्यांना याला?
येतील, अर्ध्या तासात येतील ते.
अर्ध्या तासात म्हणजे मुदगल साहेब पण नाहीत आणि हे पण नाहीत.
मुकुंदराव नाही सांगता येणार, पण हे सांगतील.
येतो म्हणले का अर्ध्या तासात? फोन झाला नक्की तुमचा? मी बाहेर लोक बसले, सांगू का त्यांना तसं?
हो, सांग.